नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजीनगर कमीत कमी भाव आहे चार हजार तीनशे बारा, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक्क्याण्णव, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे बारा. तुळजापूर कमीत कमी चार हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे, सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. लासलगाव कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार सातशे तीस, तर सरासरी भाव आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये. लासलगाव इंचूर कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सहा चार हजार सातशे दहा, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास. राहुरी वांबोरी कमीत कमी चार हजार चारशे एकावन्न, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकावन्न, सरासरी भाव आहे चार हजार चारशे एकावन्न. पुसद कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे चाळीस, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर. सिल्लोड कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. कारंजा कमीत कमी चार हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सहाशे नव्वद, सरासरी भाव आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये. मानोरा कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे तीस, तर सरासरी भाव आहे चार हजार सहाशे बेचाळीस. राहता कमीत कमी चार हजार सहाशे एकाहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे पंचवीस, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. सोलापूर कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे पंचेचाळीस, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. अमरावती कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे बहात्तर, तर सरासरी भाव आहे चार हजार सहाशे छत्तीस रुपये. परभणी कमीत कमी चार हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे पंच्याहत्तर, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे पन्नास. नागपूर कमीत कमी चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे ऐंशी, सरासरी भाव आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी. हिंगोली कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार एक्केचाळीस, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये. कोपरगाव कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे दहा, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. अंबड वडीगोद्री कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे, तर सरासरी भाव आहे चार हजार एकशे नव्वद. ताडकळस कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे एकावन्न, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. लातूर कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे, तर सरासरी भाव आहे चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.